शिपाई हॉल तिकीटचं अपडेट आलेली आहे आणि मुंबई पोलीस शिपायाचं ग्राउंडसुद्धा सुरू होत आहे. ह्या व्हिडिओमध्ये फक्त जास्त बोलणार नाही, फक्त 5 ते 10 मिनिटाची एक अर्जंट अपडेट देत आहे, जास्त थांबणार नाही आपण, म्हणून लगेच बोलायला सुरुवात केली. ठीक आहे, पहा सर्वात महत्त्वाचं म्हणजे लगेच सुरू करू. एक मिनटं काय, फक्त हा माईक अगोदर ठेवू द्या मला, तोपर्यंत आवाज क्लिअर येत आहे का एकदा मेसेज टाका. चला पुरो, आवाज येत आहे का बाबर आपला क्लिअर? सुरुवात करू आपण मुंबई पोलीस शिपाईबद्दल. आवाज येत आहे का एकदा मेसेज टाकून द्या. आवाज येत आहे का आपला क्लिअर? चला पहा, चला पहा रे बाबा, जे पोट्टे आले, आवाज आहे का आपला क्लिअर सांगा बरं. विशाल हो सर, प्रथमेश फाळ हो सर, अक्षय हो, ऑल क्लिअर, ओके. चला पहा, जास्त नाही, फक्त 5 मिनिटात एक थोडीशी माहिती सांगायची आहे. नवीन परिपत्रक आहे काल मुंबईचं आणि 11 ऑगस्टपासून, 11 ऑगस्ट तारीख तुम्हाला दिसत असेल, 11 ऑगस्टपासून मुंबई पोलीस शिपायचं ग्राउंड सुरू होत आहे पोरायचं. ठीक आहे, मुलांचं ग्राउंड सुरू होऊन राहिलं 11 ऑगस्टपासून. तर पहा, कागदपत्राचा तर विषय सांगतो, कागदपत्र काही असं जास्त नाही सांगितले, फक्त त्यांना नोटिफिकेशनमध्ये हे दिलेलं आहे की ओळखपत्र महत्त्वाचं आहे. ओळखपत्र वगैरे ओरिजिनल म्हणजे कोणतं आधार कार्ड, लायसन वगैरे जे असन आणि फोटो तुमचे दोन, हे नॉर्मली ह्या गोष्टी तर असतेच, हे तो सगळ्याला माहीत आहे, याच्यात काही विषय नाही आहे. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 29 ऑगस्टपर्यंत मुलींचं फिजिकल चालू होतं, ते मुलींचं फिजिकल झालं आणि 29 ऑगस्टपर्यंत समजा फिजिकल, सॉरी 29 ऑगस्टपर्यंत सुरू झालं होतं ना, 29 ऑगस्टपर्यंत सुरू झालं होतं आणि 10 ऑगस्टपर्यंत फिजिकल ते मुलींचं राहणार आहे आणि 11 ऑगस्टपासून मुलांचं फिजिकल चालू होत आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे आताची, 11 ऑगस्टपासून मुंबई पोलीस शिपायाचं फिजिकल चालू होऊन राहिलं आणि मुलांना तारीख तर समजा आलेली आहे आणि त्याच्यात पूर्ण लिस्टसुद्धा आलेली आहे. त्या लिस्टमध्ये संपूर्ण पोराचे नावसुद्धा आहे. कोणाला 11 तारखेला बोलावलं, स्टार्टिंगले 11 तारखेला ज्याचे नाव आहे त्याची लिस्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकतो, त्यात पाहून घ्या तुमचे नाव वगैरे आहे का तर स्टार्टिंगचे टेलिग्राम चॅनलवर आपली लिंक देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या. तर 11 ऑगस्टपासून लक्षात ठेवा, जे पोट्टे झोपलेले आहे जागे व्हा, 11 ऑगस्टपासून तुमचं काय हॉल तिकीट येणार आहे प्रत्येकाले. आणि काय म्हणते सर, माझा आला सर 14 तारखेला आहे घाटकोपरला, बरोबर आहे फिजिकल.
बरं, घाटकोपरले ग्राउंड आहे, बरोबर आहे, मी लिहिलं इथे पाहिजे. घाटकोपरले काय आहे ग्राउंड घेत आहे घाटकोपर. आणि <coughs> कागदपत्राचा विषय आता सांगितला मी तुम्हाला, एवढं काही नाही पाहिजे. फक्त स्पाईकबद्दल एक त्यांना विशेष विशेष माहिती सांगितली की सिंथेटिक ग्राउंड असल्यामुळे काय होऊन राहिलं की स्पाईक हा चालणार नाही, स्पाईक चालणार नाही मुंबईले, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मुंबईमध्ये स्पाईक अवेलेबल नाही आहे, म्हणजे हा महत्त्वाचा एक मुद्दा आहे. अजून पोरायला हॉल तिकीट आलेले आहे, काही पोरायला हॉल तिकीट आलेले आहे आणि काही पोरायला हॉल तिकीट वेळाने येईन. आता जे पोरानं पहिले पहिले फॉर्म भरलेले आहे स्टार्टिंगले, ठीक आहे, तर त्याला हॉल तिकीट आले. आणि राहिले कोण, तर आता असे हॉल तिकीट कंटिन्यू येत राहील, एकाच दिवसात सगळे थोडे येणार आहे, हॉल तिकीट येतच राहील, कंटिन्यू हॉल तिकीट येत राहील. परंतु आता आपल्याला काय, आपलं काम काय की आता चेक करा तुमचं हॉल तिकीट आलं काय, चेक करत राहा, कारण की चेक करत राहा लागेल तुम्हाला आता, कारण की पोट्टे म्हटलं आता काही जणाचं चालक ते चालू आहे आणि प्लस शिपायचंही आलं, म्हणजे अशी कंडिशन झालेली आहे आता. आणि म्हणून महत्त्वाचं लक्षात ठेवा की आता आणखी महत्त्वाचं म्हणजे हे जे परिपत्रक आहे यानं काढलेलं, ह्या परिपत्रकामध्ये एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. काय एक हेल्पलाईन नंबर आहे. या हेल्पलाईन नंबरचं तुम्हाला महत्त्व काहून सांगू राहिलो मी, ज्या पोराचं समजा तारीख एकच तारीख आली असेल, इकडल्या जिल्ह्यात जा लागते आणि त्या जिल्ह्यात जा लागते, अशी तारीख एकच आली असेल मला कॉल करू नका कृपया. मी सांगतो काय करायचं. हा जो हेल्पलाईन याच्यावर कॉल करायचा. आता हेल्पलाईन नंबर कुठं भेटन, त्या हे जे परिपत्रक आहे आलेलं त्या परिपत्रकावर खालीच दिसते हेल्पलाईन नंबर. हे परिपत्रक कुठं भेटन, मी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. टेलिग्राम चॅनलवर जा, आपल्या जॉईन करा टेलिग्राम चॅनल, प्रत्येक अपडेट रोज टाकत असतो तिथं. त्याच्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकलेली आहे पूर्ण लिस्ट. एवढी मोठी लिस्ट तुम्हाला कशी दाखवू मी तुम्हाला सांगा. आता भरपूर मोठी लिस्ट आहे, पोट्याचे नाव आहे त्याच्यात, 11 ऑगस्टला कोणाला बोलावलं त्याचे नाव आहे. म्हणून हेल्पलाईन नंबरवर कॉल करायचा किंवा त्याचा ईमेल दिलेला आहे, पहा मेल दिलेला आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, तब्येत खराब आहे, काही दुखणं आहे, काही इमर्जन्सी आहे, तर या वर्षी कंडिशन अशी आहे की भरती प्रक्रियेतून कोणालाच बाद करणार नाही आहे, कारण की पहिलेच वातावरण पेटलं होतं. मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना डायरेक्ट सांगितलं होतं भाषण देताना की बा कोणालाच बाद करून या, आम्ही जर त्याचा असा काही प्रॉब्लेम आला तर आम्ही 2-3 दिवस 4 दिवसाच्या नंतर त्याले घेऊ असं म्हटलं होतं. म्हणून तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, कोणालाच बाद करता येत नाही. तुम्ही जर शेवटच्या दिवशी गेले तर तिथं काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर हेल्पलाईन नंबर आहे, ईमेल आहे, कुठं भेटेल तुम्हाला हे जे परिपत्रक आहे मी टेलिग्राम चॅनलवर टाकतो. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे पोलीस भरतीचे पोट्टे. काय टेलिग्राम चॅनलचं नाव? पोलीस भरतीचे पोट्टे चे वेगळा आहे, चे स्पेशल आहे. पोलीस भरतीचे पोट्टे कमेंट वाचतो मी, काही गडबड करू नका, प्रत्येकाच्या कमेंट वाचतो, काय आहे पोट्ट्याचं उत्तर सांगतो मी त्याचं. पोलीस भरतीचे पोट्टे असं मराठीत नाव टाकावं लागते, मराठीत नाव आहे आपलं टेलिग्राम चॅनलचं, किंवा मग मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ठीक आहे, आपल्या या व्हिडिओ संपल्यानंतर, आता सध्या तर नाही आहे, टाकतो मी थोड्या वेळानं, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याच्यावर क्लिक करा. पोलीस भरतीचे पोट्टे हे चॅनल काय करा, तिथं जॉईन करा आणि त्याच्यावर तुम्हाला ते PDF सर्व पाहून घ्या की PDFमध्ये दिलेलं आहे 4000 जवळपास भरपूर पोट्ट्याचे नाव आहे. एका दिवशी किती बोलावणार आहे, काय आहे त्याचं नियोजन आता 11 ऑगस्टपासून माहीत पडेल, कारण की 10 ऑगस्टपर्यंत मुलींचंच फिजिकल चालणार आहे. 10 ऑगस्टपर्यंत मुलींचं फिजिकल चालणार आहे, 11 ऑगस्टपासून पोरांचं फिजिकल होईल. ठीक आहे, पुढची भरती कधी म्हणते हर्षल जाधव. थांबा भाऊ, पुढच्या भरतीबद्दल कालच केलं आपण डिस्कशन, एक मिनटं. तर ठीक आहे म्हटलं मी, मुंबई पोलीस शिपाईचं कागदपत्र टेन्शन नाही, ओरिजिनल फक्त ओळखपत्र न्या, स्पाईकचा शूज चालणार नाही, साधा स्पाईक घेऊन जा नाही तर बस. आणि नंतर 11 ऑगस्टपासून प्रत्येकाचं हॉल तिकीट आता आलेलं आहे, पण 11 ऑगस्टपासून काय सुरुवात आहे, नाही तर मग समजताना 11 ऑगस्टपासून हॉल तिकीट घेऊन राहिले काय, नाही, 11 ऑगस्टपासून सुरुवात आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरतीच्या नोट्सबद्दलही सांगून देतो. आपल्या पोलीस भरतीच्या नोट्स आहे रे बा, जर ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीच्या नोट्स वगैरे पाहिजे असेल त्यांनी या नंबरवर आपल्याला फोनपे करायचे आहे. ठीक आहे, 1000 प्रश्नाची PDF notes आहे, 1000 प्रश्न GKचे PDF notes, 1000 प्रश्नाची PDF notes आहे GKची. हा नंबर आपला फोनपे आणि हाच आहे व्हॉट्सअप, हाच आहे फोनपे, हाच आहे व्हॉट्सअप. कॉल कोणाच करायचा नाही, कॉल कोणाचा उचलला जाणार नाही, फक्त मेसेज करायचा व्हॉट्सअपवर. काय करायचं, मेसेज म्हणजे कोणता, तर स्क्रीनशॉट टाकायचा 150 रुपयाचा. 150 रुपयाची ही नोट्स आपण उपलब्ध करून देऊ पोराले, फक्त 150 रुपयात. 150 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवला तर लगेच भरपूर पोट्ट्यानं काय केलेलं आहे, नोट्स घेतलेले आहे आपल्या, भरपूर पोरांनी घेतलेलं आहे. 150 रुपयाच्या 1000 प्रश्नाची PDF note, फक्त 30 पेज आहे. 3 वेळा वाचायच्या, 3 वेळा वाचून चालला जाचा, 3 वेळा वाचा चालला जा. GKमध्ये भरपूर मार्क्स करून देईन. ठीक आहे, हे होती महत्त्वाची अपडेट. हाच फोनपे नंबर आहे 9665006493 आणि हाच व्हॉट्सअप नंबर आहे 9665006493. हाच व्हॉट्सअप आहे, हाच फोनपे आहे. 150 रुपये स्क्रीनशॉट आला की लगेच PDF notes पाठवून मी तुम्हाला. कशी नोट्स भेटेन तुम्हाला, PDF स्वरूपात लगेच नोट्स पाठवल्या जाईल. ठीक आहे, आता पोरं काय म्हणते पाहू, बस लगेच खतम करू विषय आपला. ठीक आहे, समजवलं तुम्हाला काय म्हटलं मी. 11 ऑगस्टपासून हा व्हिडिओ कायसाठी बनवला होता, 11 ऑगस्टपासून फिजिकल सुरू होणार आहे आणि हॉल तिकीट पोराचे आलेले आहे, झोपलेले जागे व्हा फक्त. ठीक आहे, पोलीस भरती नाही निघत आता सागर, बरं बरं झोप मग, तू झोप, झोपा काढ. बोला सर किती दिवस चालेल ग्राउंड? हां, आता ग्राउंड कसं आहे माहिती आहे का, किती लाख फॉर्म आहे हे महत्त्वाचं आहे. एक मिनिट थांबा, कॉल आला काय?
चला पा, आवाज येते का बाबा क्लिअर एकदा? माईक काढला होता मी. आवाज येते का पा क्लिअर एकदा? आवाज येते का क्लिअर? हो, चला क्लिअर दिसत आहे सर्व. बरं, इथंच थांबू आता. पोराच्या कमेंट पाहणार होतो आपण, आहे ना? <coughs> बरं, पोराच्या कमेंट पाहून घेऊ. कारण ते फॉर्म किती आले आहे सर? भर फॉर्म आहे बा, लाखात फॉर्म आहे. आता एवढा लाख पोट्ट्याचं फिजिकल व्हायला कमीत कमी 1-1.5 महिना लागेल असं मला तरी वाटते. सर अमरावती होमगार्ड फिजिकल कधी आहे? इन ना मग फॉर्म भरला ना सर. मैदानी किती दिवस चालेल? 1-1.5 महिना चालेल, एखादा महिना तर चालवतच, एखादा महिना तरी चालवते, 1.5 महिना नाही लागेल, एखाद्या महिन्यात खतम करून टाका फिजिकल मुंबई पोलीसचं, असं मला वाटते. सर माझा आला 14 तारखेचा आहे. सर तुमचा पोलीस भरतीचा पोरांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे का? व्हॉट्सअप ग्रुप तर आहे पोरांचा आपला इथचा अमरावतीचा, पण अमरावतीला ऑफलाईन पोट्ट्यासाठी आहे तो ग्रुप. तुम्हाला जर काही ग्रुप जॉईन करायचा असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन आपलं, ठीक आहे. खरंच पोलीस भरती निघणार का सर? खरंच पोलीस भरती आहे ना बाबा, निघते ना नवीन हे भरती तर उद्या 2-3 महिन्यात नंतर दुसरी भरतीचं होईल, ठीक आहे. सर मैदानी किती दिवस आहे, लेखी कधी येऊ शकते? हे बरं बा, त्याचं असं नियोजन की एखाद्या महिन्यात हे भरती उरकून टाकायची आणि विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर काय घ्यायचा, पेपर घ्यायचा पोलीस भरतीचा, असं त्याचं म्हणणं आहे, ठीक आहे. पुणे जेल पोलीस कधी चालू होईल? पुण्याला तर वेळ लागते, पिंपरी चिंचवड आहे, पोलीस शिपाई आहे, चालक आहे तिथं, SRPचा गट आहे, म्हणून तिथे वेळ लागेल, ठीक आहे. चला या व्हिडिओमध्ये थांबू, बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.